बुलढाण्यात छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त अभिअमुचा लाईव्ह कॉन्सर्ट शो मध्ये संजय गायकवाड यांनी गाण्यावर धरला ठेका. किल्ले रायगडावर छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक वर्धापन दिन सोहळ्याला प्रचंड गाजलेला शिवशंभो गर्जना हा अभि अमुचा लाईव्ह कॉन्सर्ट शो बुलढाण्यातील शिवनेरी जिजामाता प्रेक्षागाराजवळ छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं घेण्यात आला. शोमध्ये आमदार संजय गायकवाड यांनी गाण्यावर ठेका धरलाय. यावेळी लोकगीते, शिवगीते, गोंधळ, पोवाडे, स्फूर्तिगीते ही महाराष्ट्राची लोकधारा आधुनिक रॅप सॉन्गमधून सादर करण्यात आली.
हळू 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 ये हळू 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 चाल ग काळू निबोनी बनाते. हळू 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 चाल ग काळू लिंबोनी बनाते. हळू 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 चाल ग काळू लिंबोनी बनाते. ये हळू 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 चाल ग काळू निबोनी बनाते. कसबाई निबोनी बनाते.
सांस्कृतिक समितीच्या महिलांनी वरती यायचंय.
मग कसं झाली नजर काळूबाई घेवा पदर.
सांस्कृतिक समितीच्या महिलांनी वरती यायचंय.
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर. झाली नजर काळूबाई घ्यावा पदर. झाली नजर काळूबाई घेवा पदर. झाली नजर.
Loknayak news.